विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार, पुढच्या 5 वर्षाच्या विकासाचा रोडमॅप तयार, सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. पुढच्या 5 वर्षांच्या विकासाचा रोडमॅप तयार आहे, त्याच मुद्द्यावर मी निवडणूक लढवणार आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघात आणणार असून सागरी महामार्ग निर्माण करणे हे अंतुले साहेबांचं स्वप्न पूर्ण करणार असल्याचे महायुतीचे रायगड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी म्हटले आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस आणि समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर कोकणात ग्रीनफील्ड एक्सप्रेस बांधणार असून पर्यटनावर आधारित रोजगार निर्माण करणे आणि प्रदूषण विरहित कारखाने कोकणात आणणे हा माझा मुख्य उद्देश आहे, असेही सुनील तटकरे यांनी म्हटले आहे.
माझी 40 वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली. पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं, अत्याधुनिक 4G 5Gचं नेटवर्क तयार करणं, सागरी महामार्ग बॅरिस्टर अंतुले साहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं, राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणाच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. पुणे मुंबई एक्सप्रेसवेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे कोकणामध्ये आणणं, पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं, नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून अदितीने चौथं महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं, अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी NDAचं सरकार आल्यापासून देशामध्ये दिलं जात आहे, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे, त्याचबरोबर ती श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या प्रमाणावरती निधी याकडे आणणं, युनानी कॉलेज मंजूर झाले ते प्रत्यक्षात साकारणं, अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार.
Dhamshil Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.